प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी घेतली पद्मश्री बीजमातेची भेट. प्रहार संघटनेचे अध्यक्ष तसेच लोकप्रिय आमदार श्री बच्चू कडू यांनी कोंभाळणे येथे जाऊन पद्मश्री बीजमाता राहीबाई सोमा पोपेरे यांची भेट घेतली. अनेक दिवसांपासून राहीबाई यांना भेटण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. आज त्यांनी प्रत्यक्ष कोंभाळणे गावी जाऊन पद्मश्री राहीबाई यांची भेट घेतली. पद्मश्री राहीबाई यांनी आमदार बच्चू कडू यांचं औक्षण करून पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं. गावरान बियाणांचा संग्रह व बीज बँक प्रकल्प यांची सविस्तर माहिती बच्चू कडू यांनी राहीबाईंकडून घेतली. राहीबाई यांनी बायफ या आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त संस्थेच्या मदतीनं देशातील पहिली गावरान बियाणे बँक उभारली होती. नामशेष होत चाललेले 52 पिकांचे 114 वाण त्यांनी गावातील महिला शेतकऱ्यांच्या मदतीनं जतन केलेले आहेत. याप्रसंगी या सर्व बियाणांचे तसेच औषधी वनस्पतींचं प्रदर्शन त्यांनी भरवलं होतं. आमदार बच्चू कडू यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन सविस्तर माहिती करून घेतली. राहीबाई यांच्याशी अत्यंत मनमोकळ्या गप्पा त्यांनी केल्या. बीज संवर्धनाचं कार्य करताना येणाऱ्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या. कोंभाळणे हे डोंगरावर वसलेलं गाव असल्यानं पाण्याची गंभीर समस्या येथे निर्माण होते. शेती व दैनंदिन वापरासाठी पाण्याची गंभीर समस्या असल्याचं त्यांनी बच्चू कडू यांच्या लक्षात आणून दिलं. शेतकऱ्यांसाठी गावरान बियाणे मोठ्या प्रमाणावर निर्माण करण्यासाठी प्रहार संघटनेकडून व शासनाकडे पाठपुरावा करून पाणी समस्येवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी मदत केली जाईल, असं आश्वासन आमदार बच्चू कडू यांनी बीजमाता राहीबाई यांना दिलं. भेटीदरम्यान बच्चू कडू यांनी बीज बँकेतील संग्रहित केलेल्या बियाणांची सखोल माहिती राहीबाई आणि त्यांच्या कुटुंबियांकडून करून घेतली. भेटीदरम्यान अनेक पारंपरिक आणि नष्ट होत चाललेल्या संस्कृतीबद्दल सुद्धा दोघांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली आहे.